This is Public News.
भाटेगाव शिवारात पाण्याच्या टँकरची पाठीमागून दुचाकीला धडक, एकाचा जाग्यावरच मृत्यू. हिंगोली नांदेड या 361 क्रमांकाच्या राष्ट्रीय महामार्गावर भाटेगाव शिवारात आज दिनांक 2 फेब्रुवारी रोजी सकाळी गुठेवाडी, तालुका कंधार, जिल्हा नांदेड येथील शिवाजी बापूराव गुठे, वय 34 वर्षे, हे कर्मचारी उमरखेड येथे दुचाकी क्रमांक MH 26 CB 7734 वरून ड्युटीवर जात असताना पाण्याचे टँकर क्रमांक MH 04 FD 6661च्या चालकाने ते वाहन भरधाव वेगात चालून शिवाजी गुठे यांच्या दुचाकीला पाठीमागून येऊन जोराची धडक दिली आहे. यामध्ये गुठे यांचा जाग्यावरच मृत्यू झाला आहे. घटनेची माहिती आखाडा बाळापूर पोलिसांना मिळताच पोलीस निरीक्षक विष्णुकांत गुठे, जमादार संतोष नागरगोजे यांच्या पथकाने घटनास्थळी पाहणी करून टँकर पोलीस ठाण्यात लावले आहे. शिवाजी गुठे यांच्यावर डोंगरखडा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला आहे. या प्रकरणी आखाडा बाळापूर पोलीस अधिक तपास करीत आहेत.